हे हाय, हॅलो, नमस्कार. मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर सकाळच्या 3 वाजलेत आणि मी आत्ता जस्ट आलेलो आहे नाशिकवरून. ते तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये बघायलाच मिळेल. आत्ता सकाळच्या 3 वाजलेत आणि मी आत्ता मढमध्ये पोचलो आहे, म्हणजे मी जिकडे राहतो तिकडे. आणि आज माझा 7चा कॉल टाईम आहे. मी आता घरी जाईन, 1-2 तास झोपेन, तिथून फ्रेश वगैरे होईन आणि सेटवर निघेन. भेटूया तर सेटवर. गाईज, तर यायला मला थोडा वेळ झाला. मी बोललेलो तुम्हाला माझा एक दुसऱ्या सिरियलचं शूटिंग आहे आणि जस्ट मी आत्ता मला कॉल टाईम होता 7चा आणि 8 वाजले, एक तास लेट आलो आहे, पण अजून काही चालू झालेलं नाही आहे. चला तर भेटूया परत. तर गाईज, मला सांगताना खूप आनंद होतोय की मला एक नवीन सिरियल मिळाली आहे. त्याचं नाव आहे घरोघरी मातीच्या चुली. ही सिरियल 18 मार्चपासून रात्री 7:30 वाजता स्टार प्रवाह या चॅनलवर दिसणार आहे, तर सर्वांनी नक्की बघा. आणि आज इकडे रीडिंग चालू आहे आमची आणि आमचा असा सीन होता. खूप घाईगडबडीत मी सेटवर पोचलेलो आणि या सिरियलमध्ये माझं कॅरेक्टर आहे गोपाळ आणि मी मेन जे विलन आहे बॉडीगार्ड आहे. डायरेक्टर सर आम्हाला स्क्रिप्ट आणि सीन कसं करायचं ह्या सगळ्या गोष्टी समजवून सांगतायत आणि आता थोड्याच वेळात टेक होणार आहे. सिरियल नवीन असल्यामुळे अजून टेलिकास्ट नाही, त्यामुळे मला बऱ्याच गोष्टी रिव्हील करता येत नाहीत. तर सिरियल नक्की बघा, घरोघरी मातीच्या चुली, 18 मार्चपासून रात्री 7:30 वाजता. इकडे आता मास्टर कंप्लीट झालेला आहे. काय भारी लोकेशन आहे तुम्हाला दाखवतो. तुम्हाला दिसतच असेल, इकडे नारळाची झाडं आहेत आणि त्याच्यासमोर बरोबर समुद्र आहे. हे लोकेशन बीच हाऊस म्हणून आहे, मुंबईमध्ये आहे आणि बंगल्याच्या समोर बरोबर तुम्हाला समुद्र आहे, त्यामुळे लोकेशनवर शूट करताना खूप मजा येते. इकडे साऊंड रेकॉर्डिंगचं काम चालू आहे आणि इकडे या सिरियलमध्ये सुमित पुसावळे आणि रेश्मा शिंदे ह्या दोन अशा लीडच्या जोड्या आहेत. लोकेशन कसं वाटलं मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हाय गाईज, तर सकाळी खूप घाई गडबडीत एक सीन कंप्लीट झालेला आहे. घाई गडबडीत म्हणजे मलाच यायला वेळ झालेला, त्यामुळे मी आज काय नाश्ता केला नाही, कारण की आलो तसं डायरेक्ट सीन लागलेला. सीन कंप्लीट झालेला आहे आता. आणि काल खूप ट्रॅव्हलिंग झाल्यामुळे खूप कंटाळा आला. आणि तुम्ही हे लोकेशन बघू शकता, हे शूटिंगचं लोकेशन आहे नवीन सिरियलचं. किती छान लोकेशन असं वाटतं. इकडे बंगलो आहे, या बंगलोच्या बरोबर समोर इकडे बीच आहे. तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये समुद्र. हॅलो गाईज, तर इकडे शाबाज भेटलाय. हा आपला जवळचा मित्र आहे, ज्याच्या स्वामी समर्थमध्ये कॉस्ट्युम हेड होता आणि आता इकडे पण आहे या सिरियलला. खूप दिवसानंतर भेटल्यानंतर भारी वाटलं, खूप गप्पा झाल्या. तर चला आता थोड्या वेळात लंच ब्रेक होईल, जेवण करून घेऊया आणि भेटूया पुन्हा. बाय. इकडे स्विमिंग पूल आहे. मित्रांनो, तुम्हाला एक गंमत दाखवतो. ही प्लेन भिंत आहे. शाबाज, फिरव. हे हे बघा, काय मजा आहे ना.
हाँ, तो आके देखो. अभी डी कंपनी का हुआ, अभी अरुण गौली को आएगा. तो तुम ये पहले बताओ, तुमने बाहुबली को क्यों मारा?
नाही मारा.
नहीं मारा, तुमने मारा बाबा, ऐसा नहीं बोलेंगे, ऐसा मारा मैं बाहुबली को रे बाबा.
इकडे माझं जेवण झालेलं आहे आणि आमचा इकडे मारामारीचा सीन आहे, फायटिंग सिक्वेन्स आहे. बरेच गुंड आहेत आज. काल नाशिकवरून सकाळी आल्यामुळे आज खूप कंटाळा आला आहे, कारण की ॲक्च्युली गाडीमध्ये म्हटलं झोप झालेली नाही आहे. दोन गटामधली मारामारीचा सीन सिक्वेन्स शूट होतोय.
इकडे आता बाहेरचा सीन शूट होतोय.
खूप मजा आली हा सीन सिक्वेन्स शूट करताना.
हे सगळे गुंड आलेले आहेत. ते विरुद्ध पार्टीतले गुंडे आहेत आणि आमच्या पार्टीतले इकडे गुंड येणार आणि यामध्ये मारामारी होणार.
मारामारीचा सीन होता आणि अशी जाम मारामारी झाली आहे ना, खूप दमलोय आणि
आणि मस्त मारामारी केली आणि मला कितींदा माईक बदलावा लागलाय.
खूप दमलेलो आहे आज, कारण की फिजिकल ॲक्टिव्हिटी जेव्हा शूटिंगमध्ये जास्त असतात ना, तेव्हा खूप कंटाळा येतो. हे लाकडाची खुर्ची खतरनाक बनवलेली आहे.
बॉटल काढू.
हा आहे सेटच्या पुढचा सनसेटचा व्ह्यू. किती मस्त व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. तर आजचा शूटिंगचा डे संपलेला आहे आणि आजचा व्लॉग हा तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा आणखी एका नवीन व्लॉगमध्ये.